करो बाप्पा की.
विधानसभा निवडणुकीत बहुजन विकास आघाडीच्या तिन्ही उमेदवारांचा पराभव झाला. मात्र मतदारसंघात बविआचे माजी आमदार सक्रिय असून नागरिकांची कामे करीत असल्याचे दिसून येत आहे. बोईसर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार राजेश पाटील यांनी मंजूर केलेल्या भाताणे ग्रामपंचायत हद्दीतील विविध विकास कामांचे भूमिपूजन प्रजासत्ताक दिनी करण्यात आलं. बोईसर विधानसभा मतदारसंघाचे तत्कालीन आमदार असताना राजेश पाटील यांनी पाठपुरावा करून मंजूर करण्यात आलेली भाताणे ग्रामपंचायत क्षेत्रातील पन्नास लाख रुपयांची विविध विकास कामे आहेत. यामध्ये भाताणे गाव ते नवसई रस्ता, चाडोबा मंदिर परिसर सुशोभीकरण, जांभूळपाडा येथील पुलावरील डांबरीकरण, नवसई गाव स्मशानभूमी अशा विविध विकास कामांचा समावेश आहे. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत भूमिपूजन कार्यक्रम करण्यात आला. यावेळी भाताणे ग्रामपंचायत सरपंच हितेश बाडगा, उपसरपंच हेमराज कासार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक प्रणय कासार, माजी जिल्हा परिषद सदस्या रंजना सायरे, ग्रामपंचायत सदस्य योगेश कुडू, बबन नामकुडा, मंगल भोये, मालवी मॅडम तसेच बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते जयदीप कासार, संजय पाटील, जयेश कासार, अविनाश सुतार, स्वप्नील कासार, मनोज कासार, महेश कासार, कल्पेश माळवी, सुरेश वारठा, प्रभाकर माळवी आणि इतर ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी माजी आमदार राजेश पाटील यांनी उपस्थित ग्रामस्थांबरोबर बोलताना सांगितले की ग्रामविकासासाठी सातत्याने प्रयत्न सुरू आहेत आणि ग्रामीण भागाच्या प्रगतीसाठी निधी मिळवून आणण्यावर भर दिला जात आहे. विकास कामांच्या माध्यमातून भाताणे ग्रामपंचायतीला आदर्श ग्रामपंचायत बनवण्याचा आपला प्रयत्न राहील, असेही त्यांनी यावेळी बोलताना सांगितले.